मानलेल्या भावाने आणि प्रियकराने मिळून चौतीस वर्षीय विवाहित महिलेवर आळीपाळीनं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कारमधून कुर्डुवाडी रस्त्यावरील लॉजवर नेऊन तिथे तिला मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सामूहिक अत्याचाराच्या या घटनेनं सोलापूर जिल्हा हादरलाय. दोन संशयित आरोपींना बार्शी ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. सुरेश परसुमाळी आणि संतोष भास्कर भानवसे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. बार्शी पोलिसांनी या दोघांनाही अटक करून बार्शीच्या न्यायालयात हजर केलंय. त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत पीडित चौतीस वर्षीय महिलेनं बार्शी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेनं सोलापुरात संताप व्यक्त केला जातोय. पीडितेचा नवरा पुण्यामध्ये बांधकाम क्षेत्रात मजूर म्हणून काम करतो. पीडित विवाहित महिला तीन महिन्यापासून आपल्या मुलीसोबत बार्शीमध्ये राहतीये. सुरेश परसुमाळी यांच्यासोबत संबंधित पीडितेचे सुमारे सात वर्षापासून प्रेमसंबंध होते. सुरेशचा मित्र संतोष भास्कर भानवसे हा विवाहितेला बहीण मानत होता. सुरेश माळी आणि संतोष भानवसे हे दोघे सप्टेंबर महिन्यात पुण्यातून पीडितेला बार्शीला घेऊन जायला आले होते. त्याला पीडितेनं नकार देताच सुरेशनं तिला मारहाण केली. पीडित विवाहित महिला बार्शीत आल्यावर संतोषनं सांगितलं की तू माझी मानलेली बहीण आहे, तुझं सुरेश ऐकतो, त्यामुळे त्याच्या मुलीसोबत माझ्या मुलाचं लग्न जमवून दे. तेव्हा सुरेशशी बोलून सुरेशच्या मुलीचं संतोषच्या मुलाशी लग्न जुळवून दिलं. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडिता लग्नाला आली होती. लग्नानंतर पीडितेचा पती जास्त दारूच्या नशेत असल्यानं त्याला सुरेश माळी आणि संतोष भानवसे यांनी वराडाच्या गाडीत पाठवून दिलं. सुरेशच्या मुलीचं आणि संतोषच्या मुलाचं डिसेंबर महिन्यात लग्न झालं. लग्नाच्या रात्री साडे अकराच्या सुमारास या दोघांनी मिळून पीडितेस चल तुला घरी तुझ्या गावी घेऊन जातो असं म्हणून स्विफ्ट गाडीमध्ये बसवून कुर्डुवाडी रोडवरील लॉजवर नेलं. तिथे सुरेश माळी आणि संतोष भानवसे यांनी आळीपाळीनं महिलेवर अत्याचार केला. तसेच तू गावात राहायचं नाही, तू पुण्यात जाऊन राहायचं आणि जर पोलिसात तक्रार दिली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने करीत आहेत.